Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट यार्ड येथील भुसार विभागामधील भारतरत्न परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर हमाल भवन येथे 73व्या प्रजासत्ताक दिन माथाडी कामगारांच्या वतीने उत्साहात साजरा करण्यात आला. प्रथमतः महात्मा गांधी व संविधान निर्माते भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. सामुदायिक राष्ट्रगीत म्हणून बाजार समितीचे संचालक श्री शिवानंद पुजारी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. खाऊ वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी भीमराव सीताफळे, दत्ता मुरुमकर, गफार चांदा, सिद्धाराम हिप्परगी, महेंद्र चंदनशिवे, राजू काळगी, शिवलिंग शिवपुरे, रणजित शिंदे पाटील, शिवा जमादार, श्यामलिंग शिवपुरे, गुरुशांत पुराणिक महाराज, नाना खरात, सचिन बिराजदार, विजय स्वामी, किरण मस्के आदी माथाडी कामगार व संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. तसेच सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधील मातोश्री रमाबाई आंबेडकर माथाडी कामगार संघटनेच्या सचिवपदी श्री किरण मस्के यांची एकमताने निवड करण्यात आली. निवड झाल्याबद्दल सर्व माथाडी कामगारांच्या वतीने शुभेच्छा देऊन अभिनंदन करण्यात आले.
झाला. त्यानंतर आपल्या देशाला खरी गरज ही आपल्याला संविधानाची होती, कारण त्याशिवाय आपल्या देशाचा राज्यकारभार चालवणे कठीण होते. त्यानुसार आपल्या देशामध्ये जे नागरिक आहेत त्यांना सुखासमाधानाने शांततेने जगता यावे म्हणून बाबासाहेबांनी घटना समिती नेमून त्या ठिकाणी एक महान संविधान लिहिलेलं आहे आणि त्या संविधानाच्याच ह्याच्या कायद्यावर आपल्या सर्व नागरिकांना समान न्याय हक्क अधिकार मिळाले आहेत. तरी एवढीच विनंती करतो की या दिनी आपण एक निर्धार करूया की आपण माथाडी कामगार बंधू कोणताही भेदभाव न करता आपल्या कामगार विकासासाठी प्रयत्न करू, एवढंच बोलतो आणि माझे भाषण संपवतो. जानेवारी प्रजासत्ताक दिन म्हणून आपण या ठिकाणी मोठ्या उत्साहाने आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. तर हा दिवस प्रत्येक भारतीयासाठी आनंदाचा, उत्साहाचा, सन्मानाचा आणि अभिमानाचा दिवस आहे.
या प्रजासत्ताक दिनानिमित्त मी सर्व आपल्या माथाडी कामगारांना, सर्व भारतीयांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश, भारत देश स्वतंत्र झाला. इंग्रजाच्या गुलामगिरीतून मुक्त आणि
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.